बातमी आता Sharad Pawar यांच्या संदर्भातील. विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घेणं हे सरकारचं काम आहे असं Sharad Pawar यांचं म्हणणं आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करणं देखील सरकारचं कर्तव्य असल्याचं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. सरकारने योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याचा इशारा आता Sharad Pawar यांनी दिलेला आहे. मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होईल असं Sharad Pawar यांनी आता सरकारला इशारा दिलाय. पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. 6 विद्यार्थी हे उपोषणाला बसलेले आहेत आणि याच अनुषंगाने आता या संपूर्ण प्रश्नामध्ये Sharad Pawar यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे आणि सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर ह्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा इशारा आता Sharad Pawar यांनी राज्य सरकारला दिलाय. पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांचं हे आंदोलन कालपासून सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये आता Sharad Pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचं संरक्षण करणं आणि विद्यार्थ्यांचे जे काही मागण्या आहेत, प्रश्न आहेत हे सोडवणं राज्य सरकारचं काम आहे. जर ते केलं नाही तर या आंदोलनामध्ये सहभागी होणार असा इशारा आता Sharad Pawar यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. कालचा घटनाक्रम पाहिला तर सुप्रिया सुळे यांनी या विद्यार्थ्यांची भेट घेतली, त्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि त्यानंतर रोहित पवार देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि याच प्रश्नामध्ये आता Sharad Pawar यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. आणि दरम्यान या सगळ्या संदर्भातील सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. Sharad Pawar यांचा हा ट्विट आहे. पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करणं सरकारचं कर्तव्य आहे, परंतु सत्ताधारी याला गांभीर्यानं घेताना दिसत नाहीत. सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर पुण्याच्या आंदोलनस्थळी मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी मैदानात उतरणार.